नमस्कार मंडळी, तर इंस्टाग्रामवर व्हायरल होत असलेला तो अनिकेत काय खाणार याचा व्हिडिओ पाहून मी देखील माझ्या मुलीला विचारलं,
आदू काय खाणार?
तर तिने हळूच आवाजामध्ये मला सांगितलं की श्रीखंड पुरी खायची आहे. तर चला तर आपण आज श्रीखंड बनवूयात. तर मी इथं चारशे ग्रॅम दही घेतलेलं आहे आणि ते एका सुती कपड्यामध्ये मी ओतलेलं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही रुमाल घ्या किंवा कॉटनचा कापड असेल तर ते देखील घेऊ शकता. आणि पूर्ण त्यातलं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला किम किमान चार पाच तास तरी हे ठेवावं लागेल. त्याच्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवा, म्हणजे पूर्ण पाणी निथळून जाईल. हे तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता किंवा असं टांगून देखील ठेवू शकता. तर मी हे फ्रीजमध्ये एक चार पाच तासांसाठी ठेवणार आहे. तर मी इथं खलबत्ता ठेवलेला आहे, तुम्ही काहीही ठेवू शकता. तर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर एक चार पाच तासानंतर तुम्ही बघू शकता याच्यातलं पूर्ण पाणी निथळलेलं आहे आणि जे काय असेल ते आपण हाताच्या साहाय्याने पिळून काढायचं आहे. तर यातलं पूर्ण मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर रुमाल सोडून आपण त्यातलं दही, जे काही सुकं दही आहे ते काढून घेऊयात. जसं श्रीखंडाला हवं आहे त्याप्रमाणेच हे झालेलं आहे. याला चक्का देखील म्हणतात. तर आता हे मी पूर्ण भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण हवी तेवढी पिठी साखर घालायची आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि वेलची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर चांगलं फेटून घेतल्यानंतर मी यामध्ये दोन फ्लेवर करणार आहे, एक स्ट्रॉबेरी आणि एक व्हॅनिला. तर मी एका छोट्या वाटीमध्ये स्ट्रॉबेरी क्रश घेतलेला आहे आणि प्लेन श्रीखंड आहे ते त्यामध्ये मी घालून चांगलंच फेटून घेणार आहे. तर हे आपलं स्ट्रॉबेरीचं श्रीखंड तयार आहे. तर दुसरं जे भांड्यामध्ये आहे त्याच्यामध्ये मी थोडं व्हॅनिला इसेन्स घालणार आहे आणि ते देखील चांगलं फेटून घेणार आहे. तर हे आपलं व्हॅनिला फ्लेवरचं श्रीखंड तयार आहे. तर अगदी छान आणि अगदी सोप्या पद्धतीनं होतं. आणि तर हे श्रीखंड आपलं तयार आहे. तर अद्विकाची तर विश पूर्ण झालेली आहे. चला तर मग तिला देऊयात, बघूयात तिची रिॲक्शन काय आहे. तर नक्की तुम्ही घरी करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.